इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान माहे ऑक्टोबरचं मासिक नियोजन. तर या ठिकाणी पहिल्या आठवड्यामध्ये पाच दिवस आहेत आणि आपल्याला सातवा पाठ घ्यायचा आहे, पोषण आणि आहार. अध्ययन निष्पत्ती पहा झिरो सहा बहात्तर झिरो चार. जिज्ञासेतून निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी साध्या तपासण्या करतात. उदाहरणार्थ पशु पशुचाऱ्यामध्ये कोणती पोषक तत्वे असतात? सर्वच भौतिक बदल प्रत्यावर्ती असतात का? मुक्तपणे टांगलेला चुंबक विशिष्ट दिशेत स्थिर राहतो का? अध्ययन अनुभवाचे स्वरूप पोषणत्वाचा तक्ता तयार करून वर्गात लावणे, आहाराचे जीवनातील महत्त्व यावर चर्चा करणे, पोषण आणि आहार यातील फरक लिहून आणणे, संतुलित आहारासंबंधी वर्गात चर्चासत्र घेणे, संतुलित आहाराचा तक्ता तयार करून वर्गात लावणे. साधनतंत्रे आहे प्रात्यक्षिक, तोंडी काम, स्वाध्याय, उपक्रम, उपक्रम. शैक्षणिक साहित्य आहे तक्ता, त्यानंतर तक्ताच आहे या ठिकाणी. गाभा घटक सामाजिक अडसरांचे निर्मूलन, जीवन कौशल्य, निर्णय क्षमता, राष्ट्रीय मूल्य आहे वैज्ञानिक दृष्टिकोन. यानंतर पहा पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला पाच दिवस आहेत आणि आपल्याला आठवा पाठ घ्यायचा आहे, आपली अस्थिसंस्था व त्वचा. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा बहात्तर झिरो सहा. प्रक्रिया व घटना स्पष्ट करतात. उदाहरणार्थ वनस्पती तंतू प्रक्रिया, वनस्पती व प्राण्यामधील हालचाली, चय निर्मिती, सपाट आरशातून प्रकाशाचे परावर्तन, हवेच्या घटकाचे बदलते प्रमाण, गांडूळ खत निर्मिती इत्यादी. अध्ययन अनुभवाचे स्वरूप इंद्रियाची नावे सांगून त्यांचे कार्य सांगा, हाडांचे प्रकार सांगून त्यांची माहिती सांगणे, सांधा व सांध्याचे प्रकार सांगणे, त्वचेची माहिती सांगून त्वचेची रचना, त्वचेची कार्य स्पष्ट करणे, मानवी अस्थिसंस्थेच्या विविध भागांची चित्रे गोळा करा व एका चार्ट पेपरवर चिटकवा. साधनतंत्रे आहे तोंडी काम, कृती आणि उपक्रम. शैक्षणिक साहित्य आहे मानवी सांगाडा, त्यानंतर सांध्याचे चित्र, त्वचेचे चित्र आणि चार्ट पेपर. गाभा घटक बुद्धिभावना व कृती यांचा समन्वय, जीवन कौशल्य, चिकित्सक विचार, राष्ट्रीय मूल्य, वैज्ञानिक दृष्टिकोन. यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला संकलित मूल्यमापन चाचणी एक म्हणजे प्रथम सत्र परीक्षा घ्यायची आहे. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला दिवाळीची सुट्टी असणार आहे.